उपवासाचे तुम्ही बरेच पदार्थ बनवले असतील, परंतु हा पदार्थ तुम्ही कधी बनवला आहे का? फक्त अर्धी वाटी शाबू वापरून मस्त अशी पेढ्यासारखी ही बर्फी अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. ही बर्फी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी शाबू घेतलेला आहे. हा शाबू भिजवलेला नाही, अगदी कच्चा शाबू आपण वापरणार आहे. बर्फी बनवण्यासाठी शाबू भिजत घालायची अजिबात गरज नाही, असाच कच्चा शाबू वापरून आपण बर्फी तयार करणार आहे. तर हा अर्धी वाटी शाबू आहे. हा शाबू आपल्याला मंद आचेवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये अजून दोन गोष्टी मी ॲड करणार आहे. त्यामध्ये आहे अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी काजू घेणार आहे. काजूमुळे या बर्फीला टेस्ट खूप छान येईल. अगदी काजू कतली ज्याप्रमाणे असते त्याचप्रमाणे अगदी सॉफ्ट ही बर्फी बनते. या बर्फीची चव जर तुम्हाला अजून वाढवायची असेल तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी खवा किंवा मग मिल्क पावडर काहीही ॲड करू शकता. त्यामुळे बर्फी एकदम पेढ्यासारखी अगदी मऊसूत बनते. मंद आचेवरती तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं आहे. शाबूचा कलर थोडासा चेंज होईल, परंतु सतत हलवत हा शाबू आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे तिन्ही पदार्थ एकत्र भाजायला तुम्हाला नको वाटत असेल तर तुम्ही एक एक करून हे पदार्थ भाजून घेऊ शकता, परंतु मंद आचेवरतीच तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनटं भाजल्यानंतर शेंगदाण्यांचा सुद्धा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अजून एखादा मिनिट असंच हलवत राहायचं म्हणजे ते खमंग भाजलं जाईल. शाबू व्यवस्थित भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून याला आपण थंड करायला ठेवून द्यायचं आहे. शाबू, शेंगदाणे आणि काजू व्यवस्थित भाजले गेले असले की बर्फी एकदम सॉफ्ट बनते. एखादा शेंगदाणा हातात घेऊन बघा, त्याचं साल जर अगदी अलगद निघत असेल तर ते खमंग भाजलं गेलं असं आपण समजतो. त्याचप्रमाणे चेक करून बघायचं. आता हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. ज्या वाटीने आपण शाबू आणि शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने इथे मी दोन वाट्या दूध घेणार आहे. अर्धी वाटी शाबू, अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी काजू घेतलेले आहेत. त्यासाठी दोन वाटी दूध घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे अगदी पेढ्यासारखी बर्फी बनण्यासाठी. या दुधाला आपल्याला आटवत बसायची अजिबात गरज नाही, फक्त एक उकळी काढायची आहे, जेणेकरून टाकलेली साखर व्यवस्थित विरघळली जाईल. यामध्येच तुम्ही वेलची आणि जायफळची पूडसुद्धा ॲड करू शकता. अगदी पाव चमचा वेलची टाकली तरीसुद्धा पुरेशी होते. दुधाला छान अशी एक उकळी काढून घेतली की आपण याला बाजूला ठेवणार आहे. यामध्ये अजून काहीही ॲड करायचं नाही आहे, फक्त दूध उकळून घ्यायचं आहे. साखर विरघळली की दूध बाजूला ठेवून द्यायचं.
इथे शाबूसुद्धा थंड झालेला आहे. असं हातात घेऊन बघा, म्हणजे हाताला अजिबात गरम लागला नाही पाहिजे, इतका थंड आपल्याला हा शाबू करून घ्यायचा आहे. हा शाबू आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि या आणि याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. शाबूची अगदी रवाळ अशी पावडर तयार होते. जर शाबू गरम असतानाच बारीक केलं असतं तर जे शेंगदाणे आपण यामध्ये घेतले आहेत त्यातून ऑइल रिलीज व्हायला सुरू झालं असतं, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतर हे बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची व्यवस्थित अशी पावडर तयार होते. या पावडरीला अगदी रवाळ असं एकसारखं टेक्स्चर येतं, त्यामुळे बर्फीसुद्धा अगदी एकसारखी बनते. आता ही शाबूची जी पावडर आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. जास्त तूप घालायची अजिबात गरज नाही. दोन चमचे तुपामध्येच ही पावडर आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त भाजायची गरज नाही, अगदी दोन मिनटं मंद गॅसवरती ही पावडर आपल्याला परतून घ्यायची आहे. शाबू आहे त्यामुळे पहिल्यांदा पॅनला थोडंसं चिटकतंय असं वाटेल, परंतु जसजसं ते भाजत जाईल तसतसं ते पॅनला अजिबात चिकटणार नाही. तुम्हाला जर यामध्ये काजू घालायचे नसतील तर फक्त शेंगदाणे आणि शाबू याचीसुद्धा ही बर्फी आपण बनवू शकतो. किंवा जर यामध्ये तुम्हाला खवा ॲड करायचा असेल किंवा मिल्क पावडर ॲड करायची असेल तर या स्टेजला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यामुळे बर्फी एकदम सॉफ्ट आणि अगदी पेढ्यासारखी बनते. ही पावडर आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याची छान असं खमंग भाजलं जाईल. दोन मिनटं भाजून झालं की हे मिश्रण थोडंसं फुगल्यासारखं वाटतं. तर या स्टेजला आपण साखर घालून जे दूध गरम करून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे. दूध ॲड करताना एकदम सगळंच यामध्ये ओतायचं नाही, तर थोडं थोडं करून यामध्ये घालायचं. गरम केलेलं दूध शाबू लगेचच शोषून घेतो आणि हे मिश्रण अजून फुगल्यासारखं दिसतं, त्यामुळे थोडं थोडं करून दूध यामध्ये ॲड करायचं. मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे, त्यामुळे त्याच्या गुठळ्या अजिबात होणार नाहीत. लगेचच दोन मिनिटांमध्येच हे मिश्रण एकदम दाटसर व्हायला लागतं, त्यामुळे दूध ओतल्यानंतर एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे. दुधामध्ये चांगलं एकसारखं हे मिश्रण शिजलं जातं. शाबू असूनसुद्धा हा पॅनला अजिबात चिटकत नाही, लगेचच ते पॅन सोडायला लागतं आणि त्यातून तूप रिलीज व्हायला लागतं. हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे काय होईल की ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं शिजलं जाईल. यात आपण कच्चा शाबू वापरलेला आहे, त्यामुळे तो शाबू शिजणंसुद्धा गरजेचं आहे. शेंगदाणे आणि काजूला शिजण्याची गरज नसते, परंतु जो कच्चा शाबू वापरलेला आहे तो यामध्ये व्यवस्थित असा शिजायला हवा. आता तीन ते चार मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता तूप अगदी साईडने व्यवस्थित असं सुटायला सुरू झालेलं आहे. तूप साईडने निघायला सुरुवात झाली की एका प्लेटला तूप लावून एक प्लेट रेडी ठेवायची, म्हणजे हे गरम गरम मिश्रण आपण त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
प्लेटला तूप लावलं की बर्फी अजिबात प्लेटला चिकटणार नाही, अगदी अलगद अशी बाजूला निघेल. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. चमच्याने हलकं हलकं प्रेस करत ही बर्फी मी सेट करून घेते. ही शाबूची बर्फी बनवायला एकदम सोपी आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवूनसुद्धा तयार होते. उपवासाच्या दिवशी तोच तोच शाबू खाऊन कंटाळा आला असेल तर शाबूची ही बर्फी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी काजू कतली जशी असते त्याप्रमाणे एकदम सॉफ्ट ही बर्फी बनते. जास्त साहित्याची सुद्धा गरज लागत नाही, अगदी घरात जे अवेलेबल असतं त्यामध्येच हे बनवून तयार होतं. तोंडात टाकताच विरघळणारी एकदम सॉफ्ट अशी ही बर्फी फक्त अर्धा वाटी शाबूमध्ये तयार केलेली आहे. थोडेसे बदामचे तुकडे वरून टाकून ते सेट करून घेतलेलं आहे. आता रूम टेम्परेचरवरती याला आपण अर्धा तास थंड करून घेऊया, म्हणजे बर्फी व्यवस्थित सेट होईल. अर्धा तास थंड केल्यानंतर ही बर्फी कट करून घ्यायची. खूप सॉफ्ट ही बर्फी बनते, त्यामुळे अगदी अलगद अशी ही कट होते, अजिबात प्लेटलासुद्धा चिटकत नाही. ही बर्फी लगेचच खराबसुद्धा होत नाही, अगदी चार ते पाच दिवस सहज टिकते. कच्चा शाबू आपण वापरलेला आहे त्यामुळे ही बर्फी खराब होण्याचा प्रश्नच येत नाही. आता ही कट केलेली बर्फी मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी अलगद जशीच्या तशीही बाजूला निघते, अजिबात प्लेटला चिटकत नाही. शाबूपासून सुद्धा इतकी सॉफ्ट आणि इतकी छान अशी ही बर्फी तयार होऊ शकते. खायलासुद्धा अगदी पेढ्यासारखी खूप छान ही बर्फी लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.